एका तासात एक हजार वृक्षलागवड, आवरगावचा पर्यावरण क्रांतीचा संदेश. पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षलागवड ही काळाची गरज आहे आणि ही गरज कृतीतून पूर्ण करून दाखवली आहे आवरगाव ग्रामपंचायत आणि आवरगावकर सेवाभावी संस्थेने. धारूर तालुक्यातील आवरगाव येथे आज इतिहास घडला. फक्त एका तासात तब्बल एक हजार वृक्षलागवड. हा उपक्रम केवळ कार्यक्रम नव्हता, तो होता पर्यावरण रक्षणाचा संकल्प आणि समृद्ध गावाच्या दिशेने टाकलेले भक्कम पाऊल. या उपक्रमात ग्रामस्थ, युवक, महिला, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि स्वयंसेवक सर्वांनी एकत्र येत पर्यावरणासाठी एकजुटीचे दर्शन घडवले. वृक्षलागवड म्हणजे केवळ झाडे लावणे नाही, तर पुढील पिढीसाठी शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि सुरक्षित भविष्य निर्माण करणे आहे. आवरगाव ग्रामपंचायतीने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की आदर्श सरपंच असो वा आदर्श ग्रामपंचायत, तर विकास निश्चित होतो. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासोबतच लोकाभिमुख आणि विकासाभिमुख गावाचा आदर्श निर्माण करणारा ठरला आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावाने किमान एकदा तरी आवरगावला भेट देऊन येथील सामाजिक पर्यावरणपूरक उपक्रमांचा अभ्यास करावा, असे आवाहन यावेळी आमदार श्री प्रकाशदादा सोळंके यांच्याकडून करण्यात आले.